सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
लोकसाहित्याच्या चळवळीतील अस्सल कोहिनूर हिरा खंडोबाने झपाटलेला विठोबा हा खरा मराठी साहित्याचा अलंकार आहे, असे प्रतिपादन संमेलनाध्यक्ष डॉ. मुरहरी केळे यांनी केले. ते दुधेबावी, तालुका फलटण येथे डॉ. विठ्ठल बापूजी ठोंबरे यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त ग्रामीण साहित्य संमेलनामध्ये बोलत होते. डॉ. केळे पुढे म्हणाले, कुलदैवत खंडोबाचे संशोधन करून नव्या पिढीसमोर एक संशोधक दृष्टी निर्माण करणारा साहित्यिक म्हणून त्यांची ख्याती होती. समाजातील वंचित लोककलावंतांना त्यांच्या नावे पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मानित करण्यात येणार आहे, असे संमेलनाध्यक्ष डॉ. मुरहरी केळे यांनी जाहीर केलं. पुढे स्वागताध्यक्ष ग्रामीण कथाकार प्राध्यापक रवींद्र कोकरे यांनी लोकसाहित्य हाच खरा साहित्याचा आत्मा असून दरवर्षी उपेक्षित, वंचित पण लोककलेची सेवा करणाऱ्या लोककलावंतांचा सन्मान करणं हा संमेलनाचा उद्देश आहे. घाटक बाग केसकर यांनी भटक्या विमुक्त समाजातील तरुणांनी शिक्षण घेऊन साहित्य सेवा करावी असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी येथील वृक्षमित्र सचिन सोनवलकर यांना वनश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ह.भ.प. नवनाथ महाराज कोलवडकर दालवडी यांचं फुलाचे कीर्तन 10 ते 12 या वेळेत झालं. दुपारच्या सत्रामध्ये कवी संमेलन हनुमंत चांदुगडे यांच्या अध्यक्षतेखाली विक्रम गायकवाड, प्रमोद जगताप, प्राध्यापक मुकुंद वलेकर, अविनाश चव्हाण, प्रकाश सकुंडे, युवराज खलाटे, शुभांगी सोनवलकर, आशाताई दळवी, मनीषा मिसाळ, राहुल निकम, मोहसिन आतार, ज. तू गारडी, बाबा लोंढे, सागर कराडे, आकाश आढाव, प्रतीक्षा आढाव, विद्या शेळके हे कवी सहभागी झाले होते. त्यानंतर परिसंवाद लोकसाहित्याचे योगदान या विषयावरती प्रवीण काकडे यांच्या अध्यक्षतेखाली वक्ते यमडी दडस, आम्रपाली कोकरे, प्रा. राजेंद्र आगवणे, गोपाळ सरग या साहित्यिकांनी आपली मते मांडली. या ग्रामीण साहित्य संमेलनास मारुतराव वाघमोडे, राजेंद्र बरकडे, दिनकरराव सोनवलकर, शंकर शिंगाडे, कुमार देवकाते, जयवंत तांबे, पश्चिम महाराष्ट्र पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष हनुमंतराव सोनवलकर तसेच अनिल कोकरे, सुभाष बोदरे, आकाश मुंडे, दिलीप कोकरे, सोमनाथ लोखंडे, पिंटू ठोंबरे, बापूराव झंजे, विकास सोनवलकर, प्रकाश सस्ते, विठ्ठल पडर व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशिकांत सोनवलकर व आभार प्रदर्शन सचिन लोखंडे यांनी केले. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी मृणाली नियम.
राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर शोधप्रबंध सादरीकरण केलं आहे. Harvard University, Boston, America, Macau, चीन, बँकॉक, नागपूर, न्यू दिल्ली, त्रिपुरा, कोलकाता या ठिकाणी त्यांनीच शोधप्रबंध त्यांनी सादर केले.
नमस्कार. डॉक्टर विठ्ठल बापूजी ठोंबरे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन 2025 या दुधेबावी साहित्य नगरीमध्ये आज अतिशय मोठ्या आनंदाने आणि समाधानाने संपन्न झालेले आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामधलं मातीमधलं हे दुसरं साहित्य संमेलन आहे की ज्या ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार झाले त्याच भूमीमध्ये गेली 2 वर्ष हे साहित्य संमेलन होत आहे. त्या ठिकाणी आज संमेलनाध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर मुरारी केळे, त्याचबरोबर उद्घाटक बाग केसकर आणि महाराष्ट्रातील तमाम साहित्यिक मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी हनुमंतजी चांदगुडे यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन पडलं आणि आलेल्या सर्व मान्यवरांचा नावाचा 1000 पानाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. 18 वर्ष तारुण्यामधले त्यांनी या खंडोबासाठी समर्पित केले, म्हणून त्यांच्याबद्दल एकच म्हणावंसं वाटतं की खंडोबाने झपटलेला विठोबा म्हणजे आमचे आदरणीय विठ्ठल बापूजी ठोंबरे यांची अशी एक ओळख आहे. 18 वर्ष भारतातलं एकही खंडोबाचं मंदिर या विठ्ठल बापूजी ठोंबरे पीठांनी त्यांना डॉक्टरेट दिलेले आहे आणि जगातील विठोबाच्या आणि खंडोबाच्या संशोधकांनी या विठोबाचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्राचं, सातारा जिल्ह्याचं, फलटण तालुक्याचं आणि विशेषतः दुधेबावीचं हे भूषण आहे.
आज दुधेबावी नगरीमध्ये डॉक्टर विठ्ठल बापूजी ठोंबरे यांच्या नावानं ग्रामीण साहित्य संमेलन झालं. या संमेलनाच्या अनुषंगाने आदरणीय विठ्ठल बापूजी ठोंबरे यांच्या लेखन प्रवासाबद्दल आणि एकूणच ग्रामीण साहित्य, ग्रामीण माणसाचं जगणं याचं सगळ्याचं उहापोह या निमित्ताने झाला. या संमेलनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं मातीतल्या माणसाचं हे मातीतलं संमेलन आणि शेतकऱ्याला जसं एक दाणा पेरल्याच्या नंतर 1000 दाणे करण्याची जी उर्मी असते व त्याच्यामध्ये जी क्षमता असते ती क्षमता आमच्या विठ्ठल बापूजी ठोंबरेंनी दाखवून दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं डोळे झाकून लिहिलेलं नाही तर त्यांनी मेहनत घेऊन, परिश्रम घेऊन, म्हणजे खंडोबासारखी तो PhDचा त्यांचा प्रबंध होता. ते आता त्याच्यावरती अनेक मालिका वगैरे येत आहेत, हे सगळं होत आहे. पण ते का होतं, तर हे डोळे झाकून लिहिलेलं नाही, डोळे उघडे ठेवून संशोधन करून लिहिलेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की हा साहित्याचा जागर इथून पुढे असाच चालू राहावा, यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.